गंगे, हायस की घरात? गंगे, ए गंगे, कुठं आहेस तू?
अव, हे काय, घरातच आहे. एवढं वरडाया, काय झालं?
हे बघ, 2 लाख रुपये, समदा कापूस विकून आलोय, हे ठेव घरात.
अव, आपलं घर असं गरकं, वरून चोराची भीती. म्या काय म्हणते, तालुक्याला तुमचं खातं आहे, त्यातच पैसा ठेवा की. बचत करून पोरीच्या लग्नाला पण लागेलच की.
होय बघ, तुझं अगदी बरोबर आहे, पण मी अनपढ, पैसा कसा भरायचा माहीतच नाही.
सकाळीच मास्तरीण बाई म्हणल्या होत्या की मास्तर तालुक्याला जाणार आहे, तेव्हा ठेवा की त्यांच्याच हातानं पैसे.
असं का? आता जातो मास्तरकडे, उशीर नको चांगल्या कामाला.
हे घ्या पैसे.
आलं वाटते मास्तरचं घर. मास्तर, ओ मास्तर, आहात की घरात?
राम राम रामराव, या की, काय काम काढलं?
काही नाही, तुम्ही बँकेला जाणार आहात म्हण, पैसे भरायचं होतं बँकेत.
होय, पण शाळेचं काम आहे, उशीर होईल, 12 किंवा 1 वाजेल. तुम्ही बँकेपाशी बसा, येतोच मी तिकडे.
चालेल की मास्तर, राम राम. आली वाटते बँक, इथंच बसतो मास्तराची वाट पाहत.
मायला, मला तर एक बी बकरं भेटेना झाले. मला दिवस फुकटच जातो की काय? अरे, हे माणूस दिसाले, त्यालाच विचारतो. भेटलं तर भेटलं बकरं. राम राम पाहुणा, इथं का बसलाव? काही काम आहे का बँकेचं?
वय व, बँकेत पैसे भरायचं होतं, मास्तर येणार आहे, वाट पाहतोय.
अहो, मी बँकेतलाच माणूस आहे. किती पैसे भरायचंय?
2 लाख रुपये.
ही घ्या स्लिप आणि भरा.
अहो, मला लिहायला येईना.
मी भरतो, द्या. नाव, खाता कोड सांगा. येथे अंगठा मारा आणि द्या पैसे समदे. पैसा भरून स्लिप आणून देतो तुम्हाला.
मायला, मला देव माणूसच भेटला, समद काम केलं माझं.
हे घ्या, समदे पैसे भरलेत बघा.
धन्यवाद साहेब, माझं काम केलात.
अहो, हे काय, हे काम मोठं थोडीच होतं. बरं, मला घाई आहे, मी जातो बरं का.
द्या रामराव पैसे, भरूया बँकेत.
अहो, मला ते देव माणूस भेटला, त्यानं समद काम केले, ही स्लिप पण दिली.
अहो, तो देव माणूस नाही, चोर माणूस होता. तुम्हाला फसवलं, फक्त 1च लाख भरले.
काय, 1च लाख? अरे देवा, मी बुडलो, माझी मेहनत वाया गेली.
आता रडून काही फायदा नाही. म्या तुम्हाला रात्रीच्या शाळेत या म्हणून खूप विनंती केली, पण माझं ऐकलं नाही. आता तरी शहाणे व्हा, सुजाण नागरिक व्हा. तुम्ही शिका, तुमच्या लेकरा बाळांना शिकवा.
माझ्या मायबापांनो, माझं चुकलं, आता मी चुकणार नाही. रात्रीच्या शाळेत जाणार, लिहायला वाचायला शिकणार. धन्यवाद.